नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी अनिता गरड आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की चार डिसेंबरपासून आपल्या विविध मागण्यासाठी आपण राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. परंतु आजपर्यंत तरी सरकारला कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. शासन आपल्या दारी ही योजना सरकार राबवतो, परंतु आंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका जेव्हा त्यांच्या मागण्यासाठी, हक्कासाठी शासनाच्या दारी गेल्या तेव्हा सरकारकडे कसल्याही प्रकारचा वेळ मिळाला नाही. आझाद मैदानावर साधा त्यांनी आपल्या मोर्चाला साधी भेटसुद्धा दिली नाही. मुंबई महामोर्चा याविषयी मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, मुंबई हे आमच्या गावापासून चारशे किलोमीटर असल्यामुळे आम्ही दोन तारखेलाच सेलू येथून रेल्वेने बाराच्या रेल्वेने मुंबईकडे आमची Active अंगणवाडीची टीम रवाना झाली. सकाळी अकरा वाजले आम्हाला. आम्ही सर्व प्रातविधी आटोपून जेवण वगैरे करून आझाद मैदानावर मोर्चासाठी निघालोत. दिवसभर उन्हात तान्हात माझ्यासोबत आलेल्या माझ्या मैत्रिणी ज्या होत्या अगदी वयोवृद्ध होत्या. कुणाला बी पी शुगरचा त्रास होता तर कुणाची गुडघेदुखी चालू होती. औषधोपचार करून त्या आपल्या हक्कासाठी, आपल्या मागण्या मान्य होण्यासाठी लढत होत्या. कारण की संघटनेने सांगितलं होतं सर्वांनी संपामध्ये तर सामील व्हाच, परंतु मोर्चामध्ये जर आपली उपस्थिती दिसली तर सरकारला जाणीव होईल की एवढ्या थंडीमध्ये एवढ्या महिला एवढ्या लांबून आल्या आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी त्यांना कीव येईल, त्यांना जाणीव होईल की ह्यांना काहीतरी द्यावं लागेल. खरोखरच यांचं दहा हजारावर काही भागत नाही, यांचा खर्च पाणी निघत नाही, यांचा औषधोपचार निघत नाही, यांचं घर धकत नाही असं वाटलं होतं. पण असं काही घडलं नाही. आम्ही अगदी उन्हामध्ये दिवसभर बसून राहिलो. शेवटी शेवटी माननीय उद्धवजी ठाकरे माजी मुख्यमंत्री यांनी आंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका यांच्या मोर्चाला भेट दिली आणि त्यांनी एक खंत व्यक्त केली. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा मी तुमच्यासाठी काहीही करू शकलो नाही. तर आपल्याला माहीतच आहे की आपल्याला विविध बऱ्याचशा राजकीय पुढाऱ्याचं पाठबळसुद्धा मिळाले आहे, आश्वासनंसुद्धा मिळालेले आहेत. पण अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांचे एवढ्या महागाईच्या काळामध्ये नुसत्या आश्वासनाने, पाठबळाने किंवा कुणी खंत व्यक्त केल्याने त्यांचे पोट भरत नाही, त्यांचा संसाराचा गाडा भागत नाही. त्यासाठी फक्त आपल्याच जर त्यांनी मा काही मागण्या मान्य केल्या तरच आपलं धकतं, म्हणून असं कुठल्याही प्रकारचं झालं नाही. माजी मुख्यमंत्री साहेब होते उद्धवजी ठाकरे, त्यांनी नुसत्या घोषणा देऊन आश्वासनं देऊनच ह्या मोर्चाची सांगता झाली. शेवटी शिष्टमंडळाला मंत्रालयात बोलून चर्चा करण्यात आली. ती चर्चा निष्फळ ठरली. तुम्हाला नेमकंच मानधन वाढवलेलं आहे, दीड हजार रुपये मानधन वाढ म्हणजे काय मानधन वाढ झाली का? दीड हजारामध्ये कोणाचं काही भागतं का? परंतु त्यावर कसल्याही प्रकारचा दो तोडगा निघाला नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस किती लढल्या तरी परंतु त्यांचा हा संघर्ष व्यर्थ जाणार नाही. आपण मुंबईहून येईपर्यंत ज्यांनी अंगणवाड्या उघडा, आहार वाटप करा असे दडपशाहीचे पत्र काढण्यात आले व ज्या नवीन अंगणवाडी सेविका मदतनीस आहेत त्यांना ताबडतोब अंगणवाडीवर रुजू व्हा, आहार वाटप करा, नाहीतर तुम्हाला नोकरीहून काढून टाकण्यात येईल असे पत्र पाठवण्यात आले. परंतु त्या भगिनीसुद्धा अगदी डगमगल्या नाही, त्यांनीसुद्धा अगदी ठाम राहून संपामध्ये सामील राहिल्या. आपला निर्णय एक दिवस येणारच आहे, त्यासाठी आपल्याला आता जास्त काळ वाट पाहावी लागणार नाही. आपल्या कृती समितीचा आदेश आल्याशिवाय आपण कुणीही अंगणवाड्या उघडायच्या नाही, कुणीही आहार करायचा नाही. आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. तीन जानेवारी दोन हजार चोवीस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आपण जो मोर्चा काढला होता त्या दिवशी अगदी भर उन्हामध्ये दिवसभर अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका घोषणा करत होत्या. शेवटी थकून थकून कुठलाही चर्चा नि झाली नाही, कुठलाही निर्णय आला नाही. त्या सावित्रीबाई फुलेच्या लेकींना रात्री अगदी उघड्यावर खाली जमिनीवर विंचू काडा किडे मुंगी याची तमा न करता काहीतरी निर्णय येईल म्हणून रात्री अगदी वरती आभाळ खाली जमीन यावर ह्या सावित्रीच्या लेकी रात्रभर झोपून राहिल्या. अगदी थंडीमध्ये त्या कुडत कुडत होत्या, पण ह्या सरकारला कसल्याही प्रकारची त्यांची दयामया आली नाही. अगदी बारा वाजेपर्यंत निर्णयाची वाट पाहत माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका बसल्या. त्यामध्ये कितीतरी वृद्ध होत्या, कितीतरी छोटाली बालके घेऊन आलेल्या होत्या. सोबतच्या शिदोऱ्या किती दिवस पुरतील? शिळं पाथं खाऊन ठेचा आणि भाकरी खाऊन आम्ही शेवटी आमच्या गावाकडे प्रस्थान करण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे ह्या सरकारला नुसतं महिलांचा सन्मान करा, बेटी बचाव बेटी पढाव, माझी कन्या भाग्यश्री, महिलांचा सन्मान करा अशा नुसत्या सरकार घोषणा करतं, योजना काढतं, परंतु प्रत्यक्षात त्याची काही अंमलबजावणी करत नाही. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. हे सरकार नुसतं बोलतं पण काही करत नाही, काही चालत नाही, त्यावर बोलतं तसं वागत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या सरकारचा काही अभिमान नाही. आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला त्याची जागा दाखवून देणार आहोत. अशा प्रकारे आपल्या मोर्चाचे माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचली. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारा. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.